पीक विमा, पीक विमा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, पीक विमा, पीक विमा.
शेतकऱ्याला पीक विमा शेतक- शेतकऱ्याला पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? पीक विमा देणाऱ्या या सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, या पीक विमा न देणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या सरकारचा. या
तुमच्या शेतकऱ्याच्या कोणत्या कोणत्या मागण्यासाठी आंदोलन करण्यात आलं?
थांबा एक मिनिट. अ, साहेब, आज झाल्टा फाटा येथे शेतकऱ्याच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काय मागणी आहे आणि कशासाठी हे मागणी आहे?
आमचं खरीप दोन हजार तेवीस पीक विमा हा जालना जिल्हा व बीड जिल्ह्याला मंजूर होऊन वाटप झाला, परंतु आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्याला तीन तीन कॅबिनेट मंत्री, एक केंद्रीय मंत्री व आमच्या फुलंब्रीचे माजी विधानसभा अध्यक्ष असताना व फुलंब्रीचे रनिंग आमदार असताना सुद्धा आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्याला वेगळा न्याय आणि बीड जिल्ह्याचे कृषी मंत्री आहे म्हणून त्यांना वेगळा न्याय व जालना जिल्ह्याला वेगळा न्याय, त्यामुळं आमचे पीक विम्याचं नुकसान झालं, त्याच्यानंतर आमचं पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर आमचा तालुका हा दुष्काळग्रस्त असताना सुद्धा आम्हाला पीक विमा हा आतापर्यंत देण्यात आलेला नाही. त्यासाठी आम्ही सत्तावीस डिसेंबरला छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असेल, कृषी अधीक्षक असेल, त्यांना वारंवार भेटून आम्ही निवेदन देऊन पाठपुरावा करत आहोत, परंतु तरी सुद्धा आमची दखल घेतली जात नाही आणि त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी आज रस्ता रोको करीत आहेत. आणि यानंतर सुद्धा जर सरकारने आमची दखल घेतली नाही तर इथं कमी लोक होते, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकाऱ्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
तालुक्यामध्ये किती शेतकरी आहेत जे विम्यापासून वंचित राहिले?
पूर्ण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकही फक्त शेकटा, पिसादेवी, लाड सावंगी आणि अजून एक मंडळ, चार मंडळाला अग्रिम पीक विमा दिलेला आहे पंचवीस टक्के. परंतु आमच्या तिकडे एवढं मोठं नुकसान होऊन छत्रपती संभाजीनगर हा तालुका दुष्काळग्रस्त असून सुद्धा आम्हाला पीक विम्यापासून वंचित राहावं लागत आहे.
आमदार कमी पडले का याच्यात?
हो, आमदार तर आमचे लक्षच देत नाही, कारण की माजी विधानसभेचे अध्यक्ष असताना त्यांचं वजन असताना सुद्धा आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यावर खूप अन्याय होत आहे.
या संदर्भात तुम्ही कृषी मंत्री धनंजय मुंडेंना कधी भेटले का?
त्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे, फॅक्स पाठवलेला आहे आणि त्यानंतर आम्ही जिल्हा अधिकाऱ्यामार्फत आणि कृषी अधीक्षकामार्फत सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
तुमचा आंदोलनाचा पुढचा टप्पा काय राहणार?
आमचं पुढचं आंदोलन असं आहे की जर छत्रपती संभाजीनगर तालुक्याला येत्या आठ दिवसात जर पीक विम्याचं वाटप नाही झालं तर आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकाऱ्यालयासमोर हजारोच्या संख्येने शेतकरी उपोषणास बसणार आहोत.
चालेल, आपलं
नाव आपलं?
जगदीश जनार्दन डवले, आडगाव.
शेतकऱ्याला विमा.
मिळालाच पाहिजे.
माझं नाव रवींद्र दत्तात्रय वाघ, राहणार आडगाव. एक शेतकरी म्हणून मी माझी व्यथा मांडतोय. दोन हजार चौदा पासून जेव्हा मोदी सरकार आलं, प्रत्येक सेक्टरचा विकास झालेला आहे. ते उद्योग असेल, व्यवसाय असेल, सगळ्या गोष्टीमध्ये खाजगीकरण असो किंवा सरकारीकरण असो, परंतु शेतकऱ्याची जी दयनीय अवस्था दोन हजार चौदा पूर्वी होती तेही आजच आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त दयनीय अवस्था आज या सरकारनं करून ठेवलेली आहे. आपण प्रत्येक ठिकाणी म्हणतो पूर्ण भारतामध्ये आज रामराज्य झालं, रामराज्य झालं. अरे परंतु त्या रामराज्याचा जर खरी व्याख्या बघायची असेल तर झाले रामराज्य काय उन्हे आम्हासी, धरणी धरी पीक गाई ओळल्या म्हैसी. अरे जेव्हा धरणी पीक धरील त्याच वेळेस रामराज्य होईल. आणि तुम्ही फक्त या शेतकऱ्याचा राजा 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 म्हणता, शेतकऱ्याला मायबाप म्हणता आणि त्या शेतकऱ्याला एका बाजूला कुठेतरी सांधीत खुसपटत ठेवता. हा अन्याय किती दिवस सहन करायचा? कधीतरी शेतकऱ्याची व्यथा एक कुठेतरी पोटचा मुलगा म्हणून या सरकारनं समजून घ्यावी, हीच आमची या माध्यमातून तळतळीची विनंती आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ठीक.
माझं नाव संताराम भाऊसाहेब पाटील भालेकर, निपाणी येथील मी एक बागायतदार शेतकरी असून आज आम्ही जे आंदोलन इथं केलेलं आहे हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून तीव्र करणार आहे.
हे रस्ता रोको आंदोलन काय मागणी होती आणि किती लोक?
आमच्या प्रमुख मागण्या होत्या की विमा मिळाला पाहिजे, पण तो विमा काही आजपर्यंत मिळालेला नाही आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसणार आहे आणि तीव्र आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनाच्या दिशा आणि काळ हा येणाऱ्या सरकारला एक बघता एक वेगळं दिसेल चित्र, इतकं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहे.
कृषी मंत्री मराठवाड्यातले आहेत. जालना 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 आणि बीड जिल्ह्यात मध्ये पीक विम्याचं मोठ्या प्रमाणावर वाटप झाले, पण छत्रपती संभाजीनगर तालुकाच का?
आम्ही त्यांना वेळ आमचं तेच म्हणणं आहे, जालना असेल, बीड असेल, यांना ज्या शेतकऱ्यांना जे पंचवीस टक्क्यामधून हे होतं ते मिळाले आणि आमचे जे फुलंब्री तालुका असेल, संभाजीनगर तालुका असेल, याच्यात आम्हाला शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही. म्हणूनच आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही याची दिशा अजून तीव्र करणार आहे.
तालुक्यामध्ये किती शेतकरी पीक विम्यापासून वंचित?
पूर्ण शंभर टक्के शेतकरी हे वंचित आहे. आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असल्यामुळं किंवा ते आम्हाला लाज वाटू राहिली किंवा आम्ही त्यांच्या वंशावळीत जन्मलो असताना शेतकऱ्याची इतकी व्यथा आज बिकट झालेली आहे.
पीक विम्यासाठी तुम्ही कुठ कुठं पाठपुरावा केलाय?
आम्ही जिल्हा परिषद असन, पंचायत समिती सदस्य असन, बागडे नाना असन, आमदार यांना निवेदन दिलेले आहे आणि वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा आजपर्यंत काही त्याचा मार्ग निघाला नाही.
पालकमंत्री आपले आहेत, पालकमंत्र्यांच्या याबद्दल भूमिका काय?
पालकमंत्र्यांच्या पण आम्ही भेट घेऊन त्यांना पण निवेदन लेखी स्वरूपात पण दिलेलं आहे आणि त्यांना वेळ काढून त्यांना भेटलेलो सुद्धा आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आता आठ दिवसानंतर कलेक्टर ऑफिसला आंदोलन करणार आहे आणि ते पण तीव्र करणार आहे.
ठीक.
नाही कोण म्हणतात देत नाही. पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा, पीक विमा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.